सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जेलमध्ये येताच अर्जुन आणि सायली मधुभाऊंची भेट घेतात. तर सायली मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ, त्या महिपतकडे मोबाईल आहे आणि तो तुमच्याविषयी काहीतरी बोलत होता. तर अर्जुन म्हणतो की याचा अर्थ महिपतचे तुमच्याकडे लक्ष आहे. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, तो महिपत तुमच्यासाठी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो. ते ऐकून आता महिपत म्हणतो की हे बघा जावई बापू, इथे 24 तास पोलीस पहारा देत उभे असतात. सायली म्हणते की तरीसुद्धा मधुभाऊ तुम्हाला सावध राहायला हवं. तुम्हाला काही जरी संशय आला ना तरी तुम्ही इथल्या पोलीस इन्स्पेक्टरशी संबंध साधा आणि त्यांना लगेचच आम्हाला कळवायला सांगा. मला तुमचा स्वभाव माहिती आहे मधुभाऊ, दुसऱ्याला त्रास नको म्हणून तुम्ही काही सांगणार नाहीत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की साऊ बाळा, माझी किती काळजी करशील ग तू. इकडे आता महिपत हा जेलमध्ये झोपलेला असतो. तेवढ्यात तो हवालदार आता महिपतच्या त्या जेलसमोर येऊन महिपतकडे बघतो. त्यानंतर आता इकडे तिकडे बघत लगेचच तो हवालदार शेवाळे महिपतला खुणावतो. पटकन आता महिपत त्याच्या खिशातील मोबाईल बाहेर काढतो आणि त्याच्या गुंडाला फोन करतो. महिपत म्हणतो की हे बघ, मला जेलमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याकडे कोणकोणती माणसे आहेत ना त्याची नावे मला सांग आणि जेलमध्ये त्या मधुकर पाटलाचा कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी कोण कोण मदत करू शकतं ते सुद्धा सांग. तर तो गुंड माणूस म्हणतो की अहो सेठ, आपल्याकडे तिथे लय पंटर आहेत, मी तुम्हाला त्यांची यादीच देतो. तर आता महिपत म्हणतो की जेवढी रोकड पाहिजे ना तेवढी सांग फक्त, बाकीचं तूच कॉन्टॅक्ट कर, कारण मी जर कॉन्टॅक्ट केला तर प्रॉब्लेम होईल. तर तो माणूस म्हणतो ठीक आहे. इकडे आता अर्जुन हा मधुभाऊला म्हणतो की मधुभाऊ, महिपतचे तुमच्यावरती लक्ष आहे हे आपल्याला माहीत आहे आणि आपण त्याचा फायदा करून घेऊ शकतो. तर आता इकडे लगेचच फोन कट करून महिपत हा त्या हवालदार शेवाळेला म्हणतो की माझं एक तुमच्याकडे काम आहे. मी ज्या त्या पंटर माणसाला मधुभाऊकडे कार्यक्रम करायला पाठवलं ना, तो काय पत्ते पिसत बसला की काय, त्याला म्हणा लवकर कार्यक्रम कर त्या मधुकर पाटलाचा. तर तो हवालदार शेवाळे म्हणतो ठीक आहे. तर तो हवालदार म्हणतो की सांगतो, पण इथे जरा तुम्ही काळजी घेऊन सावधगिरीने राहा, कारण कुणाला जर कळलं तर माझी नोकरी जाईल. महिपत म्हणतो की त्याची तुम्ही काही काळजी करू नका. हवालदार जाताच महिपत म्हणतो की मधुकर पाटील, तू काय आता माझ्या हातातून सुटत नाही आणि दिवस मोजायला लाग. तर आता इकडे म्हणतात की बोला ना जावई बापू, मी काय करू शकतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की जसा महिपत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे तसे तुम्ही सुद्धा महिपतवर लक्ष ठेवून राहा. अर्जुन म्हणतो की त्याला कोण भेटायला येतंय आणि तो काही विचित्र वागतोय का याकडे तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा आणि जर तुम्हाला काही संशय आला तर लगेच कळवा. सायली म्हणते की म्हणजे जेलमध्ये सुद्धा त्याच्या विरोधात आपल्याला पुरावे मिळू शकतात का? तर अर्जुन म्हणतो ऑफकोर्स, आणि त्यामुळे आपली केस स्ट्रॉंग होईल. मधुभाऊ म्हणतात की 24 तास डोळ्यात तेल घालून मी त्याकडे लक्ष ठेवीन. मधुभाऊ म्हणतात की माझा तुमच्या दोघांवर पूर्ण विश्वास आहे आणि मला सोडवण्यासाठी तुम्ही जी धडपड करताना त्याला लवकर यश मिळेल. तेवढ्यात एक हवालदार तिथे येत म्हणतो की चला, भेटायची वेळ संपली. तेव्हा अर्जुन आणि सायली मधुभाऊच्या पाया पडतात आणि निरोप घेतात.
तर आता इकडे साक्षी ही चैतन्याला कॉल करते, पण चैतन्य काही फोन उचलत नसतो. तेव्हा साक्षी विचार करते की कसा उचलेल तो फोन, तो अर्जुन त्याच्यासमोर असेल ना, असे म्हणत साक्षी रागाने तिचा मोबाईल कॉटवर फेकून देत डोक्याला हात लावते. तेवढ्यात हाय साक्षी असे म्हणत चैतन्य तिथे टपकतो. तर आता लगेच चैतन्य म्हणतो की हाय साक्षी, चिडल्यासारखी वाटतेस तू. लगेचच साक्षी रागाने म्हणते की कुठे गेला होतास, मी तुला विचारते चैतन्य. तेव्हा चैतन्य साक्षीकडे बघू लागतो. साक्षी म्हणते की कुणाला भेटून येतोयस तू चैतन्य? तेव्हा चैतन्य विचार करतो की ही एवढ्या डायरेक्टली विचारते म्हणजे मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो हिला कळलंय. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की साक्षी, मी अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. तर साक्षी म्हणते का, मला न सांगता असा तू अर्जुनला भेटायला कसा गेलास चैतन्य? चैतन्य म्हणतो की साक्षी, तुला जर कळलं असतं ना तर तू सुद्धा माझ्यासोबत आली असते आणि परत अर्जुनने जर तुझा अपमान केला असता तर ते मला आवडलं नसतं. साक्षी म्हणते की पण तू त्याला भेटायला का गेला होतास? चैतन्य म्हणतो की अगं मी तुझ्या केससाठी डिस्कशन करायला त्या अर्जुनकडे गेलो होतो. जसं दोन व्यक्ती केसमध्ये प्रोफेशनल बोलतात ना, फक्त तेवढीच मीटिंग होती, बाकी काही नाही. तर साक्षी म्हणते नक्की का? तर चैतन्य म्हणतो की मी खोटं बोलेल आणि ते तुझ्याबरोबर साक्षी, शक्य तरी आहे का? पण साक्षी, मी अर्जुनकडे गेलो होतो हे तुला अगोदरच कळलं होतं का आणि तू एवढी हायपर का झालीस? तर आता चैतन्य म्हणतो की साक्षी, तू माझ्या मागे गुप्तहेर लावले की काय? तर साक्षी म्हणते की काहीही काय चैतन्य. तर चैतन्य हसू लागतो. साक्षी म्हणते की चैतन्य, मी तुझ्या बाबतीत बदलले पण इतकी नाही. तेव्हा साक्षी म्हणते की ॲक्च्युली मी अर्जुनच्या ऑफिसकडे असलेल्या माझ्या मैत्रिणीकडे भेटायला गेले होते आणि मला तिथे तुझी बाईक दिसली. साक्षी म्हणते की त्या क्षणाला मला तुझा एवढा राग आला ना की मला असं वाटलं की तू मला न विचारता इथे कसा गेलास. साक्षी म्हणते की मला याच गोष्टीची भीती वाटत असते की अर्जुन तुला काही खोटं सांगून माझ्यापासून दूर करेल की काय. चैतन्य म्हणतो साक्षी, ज्यांचा बॉन्ड खरा असतो ना त्यांना एकमेकांचा सोडून कोणीच दूर करू शकत नाही. तर आता चैतन्य हा साक्षीला मिठी मारतो. तेव्हा साक्षी विचार करते की याने माझ्यापासून लपवलं नाही की हा अर्जुनला भेटायला गेला होता, म्हणजे हा नक्कीच कामासाठी गेला असणार. इकडे आता पूर्णाई, अश्विन, प्रताप सर्वजण एका ठिकाणी जमलेले असतात. तर अश्विन म्हणतो विमल, आम्हा सगळ्यांना एका ठिकाणी मम्माने कशाला बोलावले? तेवढ्यात अस्मिता म्हणते की हा सर्व मम्माचा काय सस्पेन्स आहे काय माहिती. आणि अस्मिता आता कल्पनाला हाका मारते तेव्हा पटकन कल्पना तिथे येते. तर आता अस्मिता म्हणते कशाला बोलावलंय मम्मा? तर कल्पना म्हणते सांगते ना, आपल्या घरात आपल्याला सेलिब्रेशन करायचं आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मदत करायची. तेव्हा आता सेलिब्रेशन नाव ऐकताच अस्मिता म्हणते की कसलं सेलिब्रेशन? कल्पना म्हणते की अगं अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण होतंय.
त्याचं सेलिब्रेशन करायचं. तेव्हा लगेचच पूर्णाई आणि अस्मिताचा चेहरा पडतो. तर आता कल्पना म्हणते की हे काय तुम्ही विसरला की काय? तेव्हा पूर्णाजी म्हणते की ज्या दिवसांमुळे माझ्या तन्वीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तो दिवस मला विसरायचाच आहे. अस्मिता म्हणते की अर्जुनच्या वाढदिवसाचा विचार तू कसा करू शकतेस मम्मा? त्यामुळे पूर्णाजीला किती त्रास होईल. तर प्रताप म्हणतो, हे बघ पूर्णाई, आपण आता अर्जुनच्या लग्नाचा वाढदिवस छान छान सेलिब्रेट करूयात. तर आता कल्पना म्हणते की पूर्णाई, मला माहिती आहे सायलीला तुम्ही अजूनही स्वीकारलेलं नाही आहे, पण त्यांच्या लग्नाला आता वर्ष होतंय, तरीसुद्धा तुमच्या मनात अर्जुन आणि तन्वीच आहे का पूर्णाई? मला एक गोष्ट तुम्ही खरं खरं सांगा बरं, तुम्हाला एक वर्ष झालं तरी सायलीमध्ये काही गुणदोष तरी दिसतो का? अश्विन म्हणतो की पूर्णाई, वहिनी आपल्यासाठी किती किती काय काय करते, तेव्हा तिचा खास दिवस आपण नको का सेलिब्रेट करायला? प्रताप म्हणतो, पूर्णाजी अगं छोटंसं तर सेलिब्रेशन करायचं, तेव्हा तुझ्या नातवाला आणि सुनेला एवढा तरी आनंद नको का मिळायला? इकडे आता रात्रीची वेळ होताच अर्जुन आणि सायली घरी येतात. घरासमोर येताच सायली आता एकटक नजरेने त्या घराकडे बघू लागते. तर अर्जुन म्हणतो की हे काय काय बघताय तुम्ही? तर सायली म्हणते की आता आपल्या कॉन्ट्रॅक्टला फक्त 2 दिवस शिल्लक राहिले ते बघते मी. सायली म्हणते की या घराशी माझं नातं फक्त कॉन्ट्रॅक्टपुरतं जरी असलं ना तरी ते कधीच खोटं नव्हतं. सायली म्हणते की या घरातील माणसांना मी आपलं मानलं तेव्हा या वास्तू आणि या घरातील माणसांना मी नाही लांब करू शकत. सायली म्हणते की अगोदरच आपण खूप काही केलं, आता लवकरात लवकर आपण हे नाटक थांबूयात. सायली म्हणते की तुम्हाला वाटत असेल की मी खूप टोकाचं बोलते, पण परिस्थिती तशी आहे. सायली म्हणते की आपण एकमेकांपासून जेवढे लांब जाऊ तेवढाच या आपल्या घरच्यांना त्रास होणार आहे. सायली म्हणते की आपण यामुळे खूप मोठी दरी निर्माण केली आहे. दरीच्या एका टोकावर आपण उभे आहोत तर दुसऱ्या टोकावर तुमच्या घरचे आणि मधुभाऊ. सायली म्हणते की मला वाटतंय आपण या दरीतलं अंतरसुद्धा आता वाढवत आहोत, कारण आपण थांबतच नाहीये. इकडे आता पूर्णाजी कल्पना सकट सर्वांना सांगते की तुम्हाला हवं तसं करा, पण मी यामध्ये सहभागी होणार नाही. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. पूर्णाई म्हणते की तुम्ही त्या मुलीसाठी ढोल वाजवा किंवा मिरवणुका काढा, पण त्यामध्ये मी असणार नाही, असे म्हणत पूर्णाजी तेथून निघून जाऊ लागते. तर आता अश्विन उठून उभा राहत म्हणतो की ॲनिव्हर्सरी पण दादाची सुद्धा आहे. तेव्हा पूर्णाई म्हणते की मग ती तुम्ही साजरी करा, मी तुमचं मन बदलत नाही. तेव्हा तुम्हीसुद्धा माझं मन वळवण्याचा प्रयत्न करू नका, असे पूर्णाई ठणकावून सांगते. तर पूर्णाजी मान ताट करून तेथून जाऊ लागते. तेव्हा पाठीमागून अस्मिता म्हणते, पूर्णाई पण तू परमिशन दिलीच कशाला? पूर्णाई जाता जाता प्रताप कल्पनाला म्हणतो की कल्पना, मी समजावेन पूर्णाईला, पण चल आता तू इथे बस. तर कल्पना बसते आणि म्हणते की चला आता आपण तयारीला लागू आणि यामधलं अर्जुन सायलीला काहीच सांगायचं नाही. आणि आता सगळेजण कामे वाटून घेतात की काय काय करायचं ते. तेवढ्यात अश्विन म्हणतो की पण दादा आणि वहिनी आहेत तरी कुठे?
इकडे अर्जुन आणि सायली बाहेर बोलत असतात. अर्जुन म्हणतो, मी सायली तुम्ही काय बोलताय ना ते मला पटतंय सुद्धा, पण आपण एकमेकांसोबत तरी खोटं नाही बोलत ना. अर्जुन म्हणतो की पण आपल्याकडे दुसरं काही ऑप्शन नाही आहे, तेव्हा आपल्याला ते कॉन्ट्रॅक्ट कंटिन्यू करावं लागेल. सायली म्हणते की पण आपण हे कधी संपवायचं? तर अर्जुन म्हणतो की ऑफिसमध्ये आपलं डिस्कशन झालं ना, मधुभाऊ सुटल्यानंतर आपण कॉन्ट्रॅक्ट लगेच मोडून टाकू. सायली म्हणते की आपण नव्हतं तर ते तुम्ही ठरवलं होतं आणि आपण कुणाची समजूत काढतोय सर? सायली म्हणते की त्या कॉन्ट्रॅक्टमुळं तर आपल्याला माहिती आहे आपल्यामध्ये नातं आहे आणि ते 2 दिवसानंतर संपणार आहे. सायली म्हणते की आपल्यातलं अंतर वाढवणं ही एकच गोष्ट आता आपल्या हातात आहे. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघतो. सायली म्हणते की सर आता बोलून काहीही साध्य होणार नाही, तेव्हा चला आता आपण आतमध्ये जाऊ, आई वाट बघत असतील. इकडे आता मराठमोळं पद्धतीचं जेवण बनवायची की अजून काही वेगळं बनवायचं असा प्लान आता कल्पना, अश्विन, विमल करू लागतात. लगेच बोट करत अश्विन म्हणतो की आपण चायनीजचा बेत करूयात. तर तेवढ्यात अर्जुन सायली तिथे येतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की चायनीजचा बेत म्हणजे काय? तेवढ्यात हसतच अश्विन म्हणतो की नाही रे, मी दुपारी खूप चायनीज खाल्लं ना, त्याच्यामुळे पोट थोडंसं जड पडलंय. तर आता अश्विन म्हणतो की मी विचार करत होतो की वज्रासनात बसूयात का मी? तर प्रताप म्हणतो बस बस. तेव्हा आता अश्विन वज्रासन घालून बसतो. तर आता विमल सुद्धा किचनमध्ये भाजी ठेवण्यासाठी जाते. एका पाठीमागून एक जात असताना अर्जुन म्हणतो की मम्मा काय गप्पा चालल्या होत्या तुमच्या? तर आता कल्पना म्हणते की तुम्ही दोघं कॉफी घेणार का? तर अर्जुन विचारात पडतो आणि म्हणतो की कॉफी आणि आत्ता? तेव्हा कल्पना म्हणते की अरे अर्जुन, झोपण्याची वेळ झाली, जा जा झोपा तुम्ही आता. तर आता अर्जुनसुद्धा चक्रावून गेलेला असतो. तर आता सर्वजण झोपायला जातात. आता रात्री हे सर्वजण आता भन्नाट बड्डेची तयारी करतात. तेव्हा लगेचच अर्जुन आणि सायलीला बोलावताच आता सर्वजण हॅप्पी मॅरेज ॲनिव्हर्सरी असे म्हणत अर्जुन सायलीला विश करतात. त्यानंतर आता अर्जुन सायली त्यांच्या लग्नाचा केक कट करू लागतात. तर तेवढ्यात अश्विन म्हणतो की हे बघा थांबा आणि अगोदर तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करा. तेव्हा डोळे झाकून सायली म्हणते की या घरातील माझी माणसे आणि माझं पहिलं प्रेम सोडून जाण्याची ताकद माझ्यात यावी हीच माझी इच्छा. तर लगेचच अर्जुन डोळे झाकून म्हणतो की काही जरी झालं तरी मी सायली मला सोडून जावो हीच माझी इच्छा. तर ती दोघांनी आपापली इच्छा मनात व्यक्त करताच आता अर्जुन आणि सायली केक कट करतात. तर आता अर्जुन सायलीचे कॉन्ट्रॅक्टचे नाते बदलून अर्जुन सायली कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.